तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण दूध व्यवसाय करत असताना चारा व्यवस्थापन खूप महत्वाचं असतं आणि ओला चारा जर आपल्याला अवेलेबल नसेल तर या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही समोर पाहिलेला डिस्प्लेला की हायड्रोपोनिक चारा कशा पद्धतीनं तयार केला जातो, तर त्याचं संपूर्ण व्यवस्थापन मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी असा मका भिजत घातला जातो. चोवीस तास या ठिकाणी मिठाच्या पाण्यामध्ये असा मका भिजवला जातो. तर यामध्ये मक्याची निवड करत असताना मित्रांनो अशा पद्धतीचा जो त्रिकोणी मका असतो तो मका निवडायचा आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपण आपली ज्वारी सोडून आपण यामध्ये सगळं वापरू शकतो, ज्वारी याच्यामध्ये वापरायची नसते. हे चो हे चोवीस तास अशा पद्धतीने मित्रांनो भिजवलं जातं मिठाच्या पाण्यामध्ये. हे चोवीस तास भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवसाची प्रोसेस येते, तर ती या ठिकाणी गोणपाटामध्ये अशा ओल्या गोणपाटामध्ये या ठिकाणी हे भिजत घातलं जातं आणि मोड आलेले कशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. हे असं मोड येईपर्यंत हे चोवीस तास या गोणपाटामध्ये सुद्धा भिजत घातलं जातं. आणि या गोणपाटामधून मोड आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, तर यांचं या आठ गायींसाठी चारा व्यवस्थापन आहे. तर या अशा ट्रे मध्ये अशा ट्रे मध्ये या ठिकाणी हे असं अंतरलं जातं. कशा पद्धतीने या ठिकाणी अंतरलेलं आहे बघू शकता. तर या ठिकाणी यांनी बॅच नुसार बनवलेला आहे. तर आठ गायींसाठी रेग्युलर एका टायमाचा असा ओला चारा तयार केला जातो मित्रांनो. तर वरती सुद्धा पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी वरती चारा चालू झालेला आहे. तर हे भिजवून घेतल्यानंतर ना मित्रांनो आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये हे वापरायला येते. अशा पद्धतीने आठ दिवसामध्ये येतं बघू शकता कशा पद्धतीने चारा आलेला आहे. याचा आठ दिवसाचा चारा आहे, एका टायमाचा ओला चारा एक ट्रे या ठिकाणी अशा पद्धतीचा एक ट्रे एका गायीसाठी वापरला जातो. तर हे वापरत असताना मित्रांनो कशा पद्धतीने याचा वापर केला पाहिजे, तर पहिल्यांदा याच्यातून काढून हे काढून घेतल्यानंतर थोडा वेळ सावलीमध्ये सुकवून घ्यायचा आहे. त्याच्यामधले पाणी असणार किंवा बुरशी वगैरे कुठे पकडली असेल तर त्या ठिकाणचं आपण त्यासाठी सुकवून घ्यायचं आहे, सावलीमध्ये सुकवायचं आणि पाणी पूर्णपणे त्यातलं बाहेर निघून गेल्यानंतरच आपण वापरायचं आहे. तर अशा पद्धतीचे हे ट्रे बघू शकता. हा ट्रे आपल्याला मार्केटमध्ये ऐंशी ते नव्वद रुपयाला एक ट्रे मिळतो. तर अशा पद्धतीचे ट्रे घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये जर मका टाकली तर आपण जास्त प्रमाणात ओला चारा निर्माण करू शकतो.
तर याचा फायदा काय होतो मित्रांनो या हायड्रोपोनिक चाऱ्याचा, तर याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. कारण आपण ज्यावेळी चारा वापरतो रेग्युलरचा तर त्या चाऱ्यामध्ये त्या चाऱ्यामध्ये आपण फक्त खोड आणि पानच वापरतो, पण या ठिकाणी मुळे सुद्धा ही जनावरांना आपल्या मिळतात आणि जनावरांमध्ये मुळांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस अशा पद्धतीचे घटक असतात आणि प्रोटीन डिरेक्टली कोणकोणतं खायला मिळणार आहे बघू शकता आपल्याला आपल्या जनावरांना. या ठिकाणी मुळ, बी आणि अशा पद्धतीचा हे खोड सुद्धा आणि पाला सुद्धा अशा पद्धतीचे संपूर्ण मुळापासून ते शेंड्यापर्यंत संपूर्ण चारा आपल्या जनावरांना खायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर नियोजन केलं तर या ठिकाणी पाणी एका तासाला ऑटोमॅटिक ऑटोमायझेशन या ठिकाणी पाण्याचं केलेलं आहे मित्रांनो. ऑटोमायझेशन असल्यामुळे एका तासाने स्प्रे होतो ऑटोमॅटिकली आणि या ठिकाणी पाणी पडलं जातं. ऑटोमायझेशन या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, पाणी इथे एक्सप्लोर केलं जातं, कशा पद्धतीने पाणी पडतंय बघू शकता. अजून फवारा चालू आहे, जरा आता झालं बघ, चालू. वरचं पण दाखव. हे अशा पद्धतीनं मित्रांनो ऑटोमायझेशन एका तासानं प्रत्येक ट्रे मध्ये असं पाणी पडलं जातं. करा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं कमी जागेत, कमी वेळात आणि कमी खर्चात या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पशूंना ओला चारा मिळणार आहे. तर या ठिकाणी हे तुम्हाला मी खर्चाचं नियोजन सांगणार आहे. तर या ठिकाणी एका ट्रेमध्ये मका वापरत असताना सहाशे ग्रॅम मका वापरली जाते. तर आपलं डेली तुमची जेवढी जनावर आहेत तेवढ्यांसाठी एक ट्रे जर ऐंशी ते नव्वद रुपयाने पकडला तर शंभर ट्रे तुम्हाला लागणार आहे. त्या ठिकाणी शंभर ट्रे लागल्यानंतर ना अशा पद्धतीने ड्रिप्स लागणार आहेत आणि शॉवर्स लागणार आहेत. आणि असं जर तुम्ही रॅक केले तर कमी जागेमध्ये भरपूर चारा तुम्ही निर्माण करू शकता. तर कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, हे ट्रे तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातात, मका सुद्धा मिळून जाते. तर हे पाईपचं ऑटोमायझेशन कशा पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो बघू शकता. इथे बॉल सिस्टीम केलेली आहे आणि इथपर्यंत वरती खाली जेवढं पाणी आपण उपसलं जातं तेवढं पाणी या बॉल पर्यंत आल्यानंतर ना इथं या पाणी पॅक झालं की पुन्हा रिटर्न पाणी या पाईपच्या माध्यमातून वरती जाऊन एक्सप्लोर होतं सगळ्या तुमच्या आपल्या ह्याला आपल्या ट्रेज मध्ये तासाने एका पाणी एक्सप्लोर होतं. हे थोडं थोडं पाणी भरल्यानंतर हा बॉल बुडला, बॉल वरती येतो असा की पाणी बंद होतं आणि पुन्हा खाली मोटर चालू होऊन संपूर्ण पाणी आतमध्ये ऑटोमायझेशन पाणी जातं मित्रांनो.
तर कमी खर्चामध्ये कमी वेळेत जास्त ओला चारा निर्माण करण्याची ही टेक्निक आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या गोष्टीचा अवलंब केला तर जास्त कमी प्रमाणात, कमी जागेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेत जास्त ओला चारा निर्माण करू शकता. आणि जनावरांना त्यासाठी हा चारा खूप पोषक असतो. प्रोटीनचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असल्यामुळं जनावरांसाठी खूप फायदेशीर ठरतं. दुग्ध व्यवसायासाठी तर एक नंबर आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.